नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळा म्हटलं की वाळवणाचे पदार्थ हे आलेच. पूर्वी जसे वाळवणाचे पदार्थ केले जायचे तसे आता केले जात नसले तरी सुट्टीच्या दिवशी झटपट होणारी आणि वर्षभर टिकणाऱ्या काही सोप्या रेसिपी आपण नक्की करू शकतो. त्यातलाच एक म्हणजे बटाट्याचा किस. हा किस एकदा करून ठेवला की वर्षभर केव्हाही वापरू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. किस बनवण्यासाठी मोठे आणि साईजनी लांब असेच बटाटे घ्यायचे. हे बघा, या ठिकाणी मी 3 किलो बटाटे घेतले आहेत. आता या बटाट्यावरची आपल्याला साले काढून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने या बटाट्यावरची सर्व साले हे काढून घ्यायची आहे. हे बघा, या बटाट्याची पूर्ण साल काढून झाली आहे. लगेच दुसऱ्या साईडला एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलंय. या पाण्यामध्ये साल काढून घेतलेला बटाटा हा लगेच टाकून घ्यायचा, नाहीतर बटाटा हा काळा पडू शकतो. त्यामुळे साल काढल्याबरोबर लगेच हा बटाटा पाण्यात टाकून घ्यायचा. मी प्रत्येक बटाट्याची साल काढल्याबरोबर हा लगेच पाण्यात टाकून घेतेय. सर्व बटाट्यांची साले काढून झाल्यानंतर काय करायचं, दुसऱ्या साईडला एका खोलगट परातीमध्ये पाणी घ्यायचं. या पाण्यामध्येच खिसणी ठेवून आपल्याला बटाटे किसून घ्यायचे. त्यासाठी हे बघा, यामधील मोठ्या छिद्राच्या साह्याने मी किस करून घेणार आहे. शक्यतो मोठ्या छिद्राच्या किसणीनेच किस करून घ्यायचा, कारण वाळल्यानंतर किस हा बारीक होतो. हे बघा, थोडा बटाटा किसल्यानंतर किती छान आपला किस पडलाय. तुम्ही बघू शकता की लांब लांब असा हा किस तयार झालाय. लक्षात ठेवा, किस करताना नेहमी हे लांब साईजचे बटाटे घ्यायचे, त्यामुळे होणारा किसही हा लांब लांब पडतो. किसणी ही पाण्यात ठेवूनच बटाटे किसल्यामुळे होणारा किस हा अजिबात काळा पडत नाही. हा किस बनवायला अजिबात वेळ लागत नाही. हा किस झटपट असा तयार होतो. तयार झालेला किस एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा किस मी टाकून घेतलाय. परत दुसऱ्या साईडला मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन यामधील किस त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. बटाट्यामध्ये स्टार्च असतं, असं केल्यामुळे यामधील स्टार्च हे निघून जातं.
किस काढल्यानंतर हे खालचं पाणी जोपर्यंत स्वच्छ होत नाही ना तोपर्यंत हा किस आपल्याला धुवून घ्यायचा. 3 ते 4 पाण्याने हा किस धुवून घ्यायचा. हे बघा, यामधील मी 4 वेळेस पाणी बदलल्यानंतर किस पूर्णपणे काढून घेतल्यानंतर यामधील खालचं पाणी हे एकदम असं स्वच्छ झालंय. हे बघा, आता हा किस रात्रभर असाच पाण्यामध्ये पातेल्यात ठेवायचा आणि यावर झाकण ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हा किस उघडून बघूया. हे बघा, हा किस रात्रभर पाण्यात राहिल्यामुळं हा किस कडक झालाय. दुसऱ्या साईडला चुलीवर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी ठेवलंय. या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. 1 किलो बटाट्याला 1 चमचा याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी तुरटी. या पाण्याला चांगली अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत दुसऱ्या साईडला पाण्यामधील किस हा चाळणीवर निथळून घ्यायचा. चाळणीवर निथळून घेतलेला किस लगेच या उकळीच्या गरम पाण्यात टाकून घ्यायचा. 10 ते 12 मिनिटं लागतात हा किस तयार होण्यासाठी. एक दोनदा असं झाऱ्याच्या साहाय्याने हा किस हलवून घ्यायचा. एक 10 ते 12 मिनिटांनंतर यामधील थोडासा किस घेऊन आपण चेक करून बघूया. हाताने दाबल्यानंतर या किसाचा सहज तुकडा पडायला लागला की हा किस तयार झाला. आता हा किस परत चाळणीमध्ये काढून घेऊयात. हा किस फक्त 80% शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही. जास्त शिजला गेला तर वाळल्यानंतर याचा भुगा होतो. तुमच्याकडे जर पातेलं लहान साईजचं असेल तर 2 वेळेस याच पद्धतीने किस शिजून घ्यायचा. दुसऱ्यांदा किस टाकताना पाणी बदलायची आवश्यकता नाही, याच पाण्यामध्ये शिजून घेतला तरी चालतो. नंतर एका प्लास्टिकच्या कागदावर असा पसरून पसरून हा किस टाकून घ्यायचा. हा किस दिवसभर उन्हातच वाळवायचा. हे बघा, दुसऱ्या दिवशी वाळल्यानंतर आपला किस तयार झालाय. ऊन जर कमी असेल तर तुम्ही हा किस 2 दिवसही वाळून घेऊ शकता. मस्त असा लांब लांब किस हा तयार झालाय, अजिबातच भुगा झाला नाही. चला तर मग मी तुम्हाला हा किस तळूनही दाखवते. त्यासाठी मी गॅसवर एक कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. यामध्ये थोडासा किस टाकून तळून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता टाकल्याबरोबर मस्त असा हा फुलून वर आलाय. तळल्यानंतर बघा, हा अजिबात काळा किंवा पिवळा पडला नाही, पांढरा शुभ्र असा हा किस तयार झालाय. बाहेरचे तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा घरच्या घरी वाळवण करून ते तळून खाल्लेलं केव्हाही चांगलं, नाही का? तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.